शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख व आमदार श्री चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्व स्वीकारत शहादा तालुक्यासह संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करीत असल्या कारणाने व संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा राजकीय व सामाजिक कामात जनतेच्या भल्यासाठी सक्रिय सहभाग वाढला असल्याने तसेच सामान्य जनतेत प्रचंड लोकप्रियता मिळत असल्याने विरोधकांच्या तंबूत अस्वस्थता निर्माण झाल्यामुळे आमदार श्री चंद्रकांत रघुवंशी यांचा जाहीर सत्कार प्रसंगी केलेल्या भाषणादरम्यान केलेल्या वक्तव्याचा विपर्यासासह संपूर्ण भाषणाचे तोडमोड करीत सोशल श्री चंद्रकांत रघुवंशी यांचे बदनामीकारक व दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे तसेच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करणारी पोस्ट सोशल मीडियावर विरोधकांकडून टाकली गेली. सदर पोस्ट विविध ग्रुपवर फिरवली जात असल्या कारणाने शिवसेना शिंदे गटाचे शहादा येथील पदाधिकारी व शिवसैनिकांनी सोशल मीडिया पोस्ट टाकणाऱ्यांच्या विरोधात शहादा पोलीस स्टेशनात रीतसर तक्रार दाखल केलेली आहे. तक्रार दाखल प्रसंगी शहादा पोलीस स्टेशनात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तक्रारी अर्जावर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, सुपडू खेडकर, हिरालाल अहिरे, लोटन धोबी, संतोष वाल्हे, यशवंत चौधरी, मनलेश जयस्वाल, युवा सेनेचे शहादा शहर प्रमुख सागर चौधरी, मुकेश चौधरी, रत्नराज बिरारे, शुभम कुवर, तुकाराम भोई, प्रवीण सौंदाणे, नितीन चौधरी, दीपक महिरे, प्रवीण बोर्दे, शशिकांत बिरारे, रोहित बिरारे, दिगंबर भंडारे, गुलाब सुतार यांच्यासह सह्या आहेत.
शहादा शहरातील काही व्हॉट्सअप ग्रुपवर आमचे जिल्हा संपर्क प्रमुख व आमदार आदरणीय चंद्रकांत रघुवंशी साहेब यांच्याविषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक वृत्त प्रसारित केले जात आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. आदरणीय भैया साहेबांनी असं कोणतंही वक्तव्य केलेले नसताना बनावट आणि चुकीच्या पद्धतीने सर्व घडवून आणून सोशल मीडियावर टाकून त्यांच्याविषयी समाजामध्ये गैरसमज निर्माण होईल असे पोस्ट टाकले जात आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. ही बाब लक्षात घेतली पाहिजे संबंधितांनी, काही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहे. ही अत्यंत गंभीर आणि ही बाब लक्षात घेतली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक यांनी शहादा पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिलेली आहे. आम्ही अशी मागणी केलेली आहे, ज्या संबंधितांनी असे गैरकृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना चांगला धडा शिकवला पाहिजे. आणि अशा प्रकारे जर यांना आजच पायबंद घातला गेला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये यांच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कारण की आम्ही संयमशील आहोत, पण आमच्या भावना जर दुखवल्या जात, जाणूनबुजून दुखवल्या जात असतील, राजकीय पोळी भाजण्यासाठी सर्व हे कृत्य केले जात असतील, याला खपवून घेतलं नाही जाणार नाही. शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही व्यवस्थित उत्तर देऊ हे लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.
दिवसापासून काही समाजकंटक, समाजद्रोही लोक काहीही व्हॉट्सअपवर काही लिहून पोस्ट करतात आणि त्याच्यामुळे समाजात वातावरण खराब होतं. याचा विचार काही समाजकंटक करत नाही. अशाच प्रकारे आमचे नेते आदरणीय चंद्रकांत रघु-, रघुवंशी आणि चंदू भैया यांच्या बाबतीत असाच गैरसमज पसरवण्याचा काही समाजकंटक लोकांनी प्रयत्न केलेला आहे. काही तथाकथित पुढारी, काही तथाकथित नेते, काही तथाकथित प्रस्थापित नेते ज्यांना ती नगरपालिकेचीच खुर्ची दिसते, त्या नगरपालिकेच्या खुर्चीच्या साठी ते असं आकसून गेलेले आहेत. त्यासाठी ते काही कार्यकर्त्यांना लावून काही पोस्ट करतात, पण याचा परिणाम काय होईल शहरात हा त्यांनी विचार केला नाही. त्यांनी अशी, या अशा प्रकारे पोस्ट टाकणाऱ्यांना मज्जाव घातला पाहिजे, नाहीतर आम्हाला नाईलाजास्तव आमच्या स्टाईलने, आमच्या पद्धतीने, आमच्या चंदू भैयांच्या बाबतीत जर अशा गैरप्रकारे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला नाईलाजास्तव आमच्या शिवसेना स्टाईलने उत्तर द्यावं लागेल. त्याच्यामुळे आम्ही अगोदर माननीय पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की अशा समाजकंटकांवर कायदेशीर कारवाई व्हावी, अन्यथा याचे परिणाम फार वाईट होतील. म्हणून आम्ही कायदा हातात न घेता स-, संवेदनशील मार्गाने आणि चांगल्या प्रकारे आम्ही अगोदर पोलीस स्टेशनला कळवून मग आम्हाला पुढच्या वेळेस असं काही आमच्या भैयांबद्दल पोस्ट टाकली तर त्यांचा गुढीपाडवा उभा केल्याशिवाय राहणार नाही.
mdtv news साठी प्रतिनिधी मनोज बिरारी.